गळती काढण्याचं महत्त्वाचं आहेच आहे आणि इंजिनियर साहेबांचं, सुप्रिटेंडेंट इंजिनियरचं म्हणणं आहे की त्या धरणाला काही धोका नाही आहे त्यांच्या तज्ज्ञ समितीच्या रिपोर्टप्रमाणे, परंतु गळती काढलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न नाही. आणि ती आता मला वाटतं 15 दिवसाच्या आत, 15 जानेवारीपर्यंत संक्रांत झाल्या ते सुरू करतील.
बाईट झाल्यावरती मी लगेच देतो बाईट.
आणि किती वर्ष चालणार म्हणतायत? कुठं या की इकडं. 2 वर्ष हे काम चालणार आणि 2 वर्षात आज जी आपल्याला इथं सगळी गळती दिसते ती पूर्णपणे 99% बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. हळूहळू अलीकडच्या काळात निश्चितच दुर्लक्ष झाल्यामुळे ही परिस्थिती आली आहे आणि आता ह्या परिस्थितीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे.
ह्याची ग्रॅव्हिटी जी आहे ती गेल्या काही वर्षात जास्त वाढली.
आता मी काय त्यातला तज्ज्ञ नाही आहे, परंतु गळती भरपूर आहे आणि गळती काढली पाहिजे एवढं मला माहीत आहे.
आपण इथल्या पाण्याची टेस्ट देखील बघितलेली आहे.
आता केलेली आहे.
पाणी एकदम स्वच्छ आणि चांगलं आहे.
आता कोल्हापूरला देखील ते पाणी आता.
शेतकरी.
कोल्हापूरला हे थेट पाईपलाईननी येतं, हे चांगली गोष्ट आहे. ऊस असं एक पीक आहे की ज्याला सगळ्यात जास्त पाणी लागतं हे खरं आहे, पण इथल्या आपली शेतकऱ्यांची परंपरा आणि शेतीची परंपरा जी आहे ती ऊस करण्याचीच आहे आणि त्यासाठी जे पाणी लागतं ते आता मिळतंच आहे आपल्याला, परंतु भविष्यामध्ये इतर पिकंसुद्धा घेणं उचित होणार आहे, यात काही शंका नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.